चला तर विद्यार्थी मित्र हो, आपलं पुनश्च एकदा स्वागत आहे SCA क्लासच्या आपल्या ॲपवर. आणि आपण पाहत होतो आजी कुटुंबाची आगळ. मागच्या तासिकेमध्ये आपण त्या आगळ या शब्दाचा अर्थ पाहत होता. आता मी आत्ताही बोलता बोलता म्हणून गेलो की कुटुंबाची आगळ. आता हा आगळ हा शब्द काही भागामध्ये स्त्रीलिंगी उच्चारला जातो आणि काही भागामध्ये पुल्लिंगी उच्चारला जातो. इथंच आपल्या याच्यामध्ये इथं मात्र महेंद्र कदम या लेखकांनी कुटुंबाचं आगळ म्हणजे काय हे नपुसकलिंगी उच्चारलेलं आहे. परंतु आगळ या शब्दाचा अर्थ आपण लक्षात ठेवला पाहिजे की पूर्वी जे काही मोठाले वाडे होते त्यांचा जो काही मुख्य दरवाजा होता त्या दरवाजाला लावल्यानंतर आतून एक मोठा लाकडी दांडा आडवा लावला जायचा आणि तो लावण्यासाठी दोन्ही बाजूने मोठे छिद्र असायचे आणि तो दांडा लावल्यानंतर तो दरवाजा तो आगळ काढल्याशिवाय कोणालाही उघडणं शक्य नव्हतं. आणि तो आगळ म्हणजे कुटुंबाचं एक संरक्षण कवच होतं. तसं कवच महेंद्र कदम हे सांगतात की आजी आमच्या कुटुंबाचं आगळ होतं, एक संरक्षण कवच होतं. कालच्या तासिकेमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं की आजीचं वर्णन त्यांनी केलेलं आहे, आजीचं व्यक्तिमत्व कशा पद्धतीने होतं आणि आजीचं वर्णन त्यांनी केलेलं आहे की आजी 5.5 फुटी उंचाची होती. त्यानंतर अजून एकही केस तिचा काळा नव्हता. त्याचबरोबर तिच्या सौंदर्याच्या खानाखुणा आत्ताही त्वचा जरी तिची राकट झालेली असली कष्टाने तरी परंतु त्या सौंदर्याच्या खानाखुणा जाणीव करून देणारी तिच्या चेहऱ्याची ठेवण ही आपल्याला तिच्या सौंदर्याची आठवण करून देते असं लेखकाने वर्णन केलेलं आहे. हिरवं आणि लाल लुगडं म्हणजे त्या पातळ त्याला म्हणता येईल, ते पातळ गोंधन दिसू नये म्हणून त्याच्यावर लावलेला बुक्का, अशा प्रकारचं वर्णन त्यांनी केलं. त्याचबरोबर कुटुंबामध्ये वावरत असताना जी काही लहान मुलं आहेत त्या लहान मुलावर कोणाकडून अन्याय होऊ नये, त्यांना सगळ्यांना सारखं खायला मिळायला पाहिजे, सगळ्यांना सारखा अधिकार मिळाला पाहिजे, या दृष्टिकोनातून तिने घेतलेली काळजी याविषयी आपण पाहिलं की दूध सगळ्यांना समान वाटलं जायचं. ते घराच्या आत येईपर्यंत त्या गाईच्या गोठ्यातच दूध सगळ्या मुलांना वाटलं जायचं आणि ते अगदी काढल्या काढल्या, ज्याला उबदार आणि गरम धारोष्ण दूध असं म्हणतात, तर ते दूध त्या मुलांना द्यायचं. त्याचबरोबर घरामध्ये जे काही चार सुना होत्या त्या चार सुना काय की त्यांच्या कामाचं वाटप कसं केलेलं आहे त्याचं वर्णनसुद्धा कोणी केलेलं आहे, आपल्या लेखकांनी केलेलं आहे. मग आता कोणी भाकरी करायच्या, कोणी भांडी करायची, त्याच्यानंतर ती रोटेशन पद्धतीने म्हणजे प्रत्येक आठवड्याला त्यांची कामाची कशी बदल, म्हणजे प्रत्येक काम हे प्रत्येक घरातल्या सुनाला ते आलंच पाहिजे, याची काळजी ही आजी घ्यायची. याचं कारण असं की घरातली कामं कोणी गेली गावाला तरी पण ती बंद पडायला नकोत, असा कटाक्ष आजीचा असायचा. इथपर्यंत आपण पाहिलेलं की हेही त्यांनी सांगितलं की जर सरपण नसलं तर गड्याला लाखोली व्हायची. लाखोली म्हणजे गड्याला शिव्या बसायच्या, गड्याला सुद्धा ती पनिशमेंट द्यायची. असं एक त्याच्यामध्ये वर्णन आजीचं केलेलं आहे की आजी सर्व कुटुंबाला कशा पद्धतीने सांभाळत होती, असं एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये असं याचं वर्णन यांनी आपल्या महेंद्र कदमांनी आपल्या या पाठामध्ये केलेलं आहे. आता आपण त्याच्यानंतरचा पाठ बघूया. स्वयंपाक झाला की आधी आमची बाळगोपाळाची पंगत बसायची. आजी पुढं सरकायची आणि आमची आई जेवायला वाढायची किंवा कोणी काकी. आता स्वयंपाक झाला रात्रीचा किंवा दुपारचा कोणी, तर सगळी अगोदर लहान मुलं, बाळगोपाळ म्हणजे काय, लहान मुलं कुटुंबातली जी आहेत ती सगळी जेवायला बसायची असं लेखक म्हणतो. आणि लेखकही त्यावेळेस लहान होते आणि ती सगळी पंगत जेवायला बसल्यानंतर आजी पुढे सरकायची आणि आजीच्या समोर त्या लहान मुलांना ती वाढायला लावायची. कधी कधी लेखकाची आई वाढत असे, कधी कधी त्यांची काकी म्हणजे चुलती आपण जसं म्हणू ती पण वाढत असते, वाढायची. पण वाढतानाही आजीचा जागता पहारा, म्हणजे वाढत असताना सुद्धा आजीचा जागता पहारा म्हणजे आई लक्ष देऊन असे धपाटे घालू घालू खाऊ घालायचं, कोणाला खरकटं ठेवू द्यायचं नाही. आमच्या जेवणानंतर रानातल्या भाकरी बांधल्या जायच्या आणि नंतर सगळ्या बायका मिळून जेवायच्या. आता एक लक्षात ठेवायचं की त्यावेळेस जेवताना लहान मुलं जेवताना सुद्धा आजीचा कटाक्ष असायचा. कसा असायचा की धपाटे घालू घालू खाऊ घालायचं, म्हणजे एखादा जर खात नसेल, एखादा रडत असेल, काही असेल तर त्याला मारून मुटकून खाऊ घालायचं. कोणालाही ताटामध्ये काही अन्नपदार्थ शिल्लक ठेवायचा नाही, म्हणजे खरकटं काही ठेवायचं नाही. आणि मग नंतर रानातले जे काही यांचे वडील वगैरे शेतामध्ये कामाकरता गेलेले असेल त्यांच्या भाकरी बांधायच्या. पूर्वी भाकरी बांधून निघायचे रानामध्ये शेतात आणि मग मागून घेऊन जायचे, तिथं ते जेवायचे. आणि नंतर त्या भाकरी बांधून दिल्यानंतर शेतात भाकरी गेल्यानंतर मग हे सगळे काम वगैरे आवरून सगळ्या घरातल्या बायका मिळून जेवायचे असं वर्णन. आता हे एक वैभव होतं, सगळे मिळून जेवणं. आता विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये नवरा बाहेर कामाला जातो, बायको एकीकडे जेवते, मुलाचा मेळ नसतो आणि कोणी कुणाला सोबत जेवत नाही. त्याच्यामुळं प्रेम वगैरे काहीही याच्यामध्ये वृद्धिंगत होत नाही. हे विभक्त कुटुंबाचा पद्धतीचा दोष आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सगळी मुलं एकत्रित जेवायची या कुटुंबामध्ये, सगळ्या बायका एकत्रित जेवायच्या, ते एक वैभव होतं, ते एक वातावरण होतं आणि त्याच्यामध्ये जो आनंद मिळायचा तो अवर्णनीय होता, असं आपल्याला यातून कळतं. 10च्या दरम्यान पोरांना शाळेतून पिटाळून दुपारच्या कामाचं नियोजन करून मग आजीची स्वारी ढाल जात येणार. आता <clears throat> आपण ते सगळ्या बायका मिळून जेवायच्या आणि 10च्या दरम्यान पोरांना शाळेत पाठवलं जायचं. पिटाळून म्हणजे कोणी जात नसेल तर त्याला जबरदस्तीने पाठवलं जायचं. आणि आपल्याला नंतर आपली आजी ही ढाळजत, ढाळजत म्हणजे काय ते तुम्हाला मागच्या तासिकेमध्ये मी सांगितलं होतं. ढाळजत म्हणजे जो मुख्य दरवाजा वाड्याचा आहे त्या वाड्याच्या दरवाजा संपले की दोन्ही बाजूने जी मोकळी जागा असायची त्याला ढाळज असं म्हणायचं. तिथं लोक येऊन बसायचे, पाहुणे वगैरे आले तर ते तिथं थांबायचे आणि तिथं बसण्याची जी जागा होती त्या ढाळज, त्याला ढाळज म्हणायचं. त्या ढाळजत येऊन आजी ज्यावेळेस पोरं शाळेत जायचे तिथं येऊन बसायचे. बसता बसता झोपी जाणार, पण झोप भारी सावध. आणि तिथं ढाळजत आल्यानंतर आजी बसता बसता झोपी जाणार, सगळ्या बाया कामाला लागलेल्या असणार आणि जेवण झाल्यानंतर मुलं शाळेत गेल्यानंतर आजीला झोप यायची, पण झोप भारी सावध. जरी झोपलेली असली तरी सावधपणे झोपत होती. म्हणजे थोडं जरी काही तिला आवाज आला तर ती ताबडतोब तिला जाग येते. कुठंही खट्ट झालं की आजी तट्ट जागी. कुठं जर खटकन जरी आवाज आला तरी आजी तटकन उठून बसायची, असा त्याचा अर्थ. कानोसा घेऊन पुन्हा डोळं झाकणार, पुन्हा कानोसा घेऊन काय झालं काय वाजलं हे पाहणार. कानोसा घेणं म्हणजे ते पाहणार, खात्री करणार काय झालं, आणि काही नसलं तर पुन्हा झोप. झोप होता होता गल्लीतल्या बायका जमल्या की वाकळं शिवायचं असो. आता हे वाकळं नावाचा हा शब्द आहे. बऱ्याच जणाला वाकळ हा शब्द माहीत असेल कदाचित, परंतु त्याला दुसरा शब्द गोधडी असा आहे की सगळ्या जुन्या पुराण्या जे काही कपडे वगैरे आपल्या घरामध्ये असायचे ते एकत्रित जोडून त्याला शिवून त्याला अंथरण्यासाठी एक जाडशी अशी गोधडी तयार करायची, अंथरली किंवा पांघरायसाठी, त्याला वाकळ असं म्हणायचं. नंतर झोप झाल्यानंतर गल्लीतल्या सगळ्या बायका जमायच्या आणि वाकळ शिवायचा त्यांचा तो धंदा चालू व्हायचा. आता आपण ग्रामीण भागामध्ये गेलो तर सतत बाई ग्रामीण भागातली ही कार्यरत असते. काही ना काहीतरी दिवसभर काम तिच्या मागे चालूच असतं. भांडी घासली तर शेवाय तरी करेल, शेवाय केली तर काहीतरी दुसरा काहीतरी धुवून काढील, त्याच्यानंतर तो वाकळं शिवील, काही कोणाचे फाटके कपडे असेल तर ते शिवील, ते नीट नाटकं करील, अशा पद्धतीचं काम चालू असतं. शेंगा फोडायचा असो, म्हणजे असे रिकामी काम, शेंगा फोडायचा असो, भाजी निवडायची असो, धान्य निवडायचं असो, सगळ्या मिळून एकमेकीच्या काम करायच्या. त्या ढाळजत बसून आपल्याला हे करायच्या. आणि गल्लीतल्या बायका येतानाच काम घेऊन यायच्या, गप्पा व्हायच्या, सासूरवास जाच अशा सगळ्या चर्चा व्हायच्या. आता बायांच्या चर्चा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की सगळ्यांच्या घरचं उन्हं धुणं काय जे असेल ते तिथे येऊन घालायचे. पण ते काम करता करता सगळी ज्या काही बाया आजीकडे यायच्या ते सगळे काम घेऊन यायचे आणि त्यामुळं काम करता करता सगळ्या घरात त्यांच्या घरच्या सगळ्या गप्पा त्याच्यामध्ये, कोणाला सासरवास आहे, कोणाची सून अशी आहे, कोणाचं लेक तसा आहे वगैरे वगैरे अशा प्रकारची चर्चा त्यामध्ये व्हायची. आमची ढाळज म्हणजे गावचं वर्तमानपत्र होतं. म्हणजे यांच्या वाड्यातलं जे काही ढाळज आहे, मोकळी जागा बसण्याची का दरवाजानंतरची, तर ते वर्तमानपत्र म्हणजे सगळ्या गावच्या बातम्या तिथे एकत्रित व्हायच्या आणि सगळ्यांना कळायच्या. आणि त्या वर्तमानपत्राची ते सांगतात की आजी संपादक होती. त्या वर्तमानपत्राची आजी काय होती? संपादक होती. आणि तर संपादक म्हणजे महत्त्वाची होतं. सगळ्या गावच्या ज्या बातम्या आहेत, खबरा आहेत, तर त्या खबरा आजीला बरोबर मिळायच्या आणि तिथून सगळीकडं प्रसारित व्हायच्या असं त्यांना म्हणायचं. तर सगळ्या बातम्या तिथं यायच्या, त्यांची शहानिशा व्हायची, मग त्या गावभर जायच्या. त्या सगळ्या बातम्या तिथं यायच्या, त्यांची शहानिशा व्हायची आणि मग त्या गावभर जायच्या. आता तिथून सगळ्या प्रसारित बातम्या व्हायच्या. कडुसं पडायच्या आधी ही मैफिल मोडायची. कडुसं पडणे म्हणजे अगदी सूर्य माळवण्याच्या आत, सूर्य माळवल्यानंतर जो काही थोडासा अंधार आणि थोडासा प्रकाश असतो, अशा अवस्थेला कडुसं पडणे असं म्हणतात. तर त्या वेळेला ही मैफिल बायांची, आजीची मोडायची. माणसाची वेळ झाली की म्हातारीची ढाळं सुटायची, की माणसं शेतातून घरी येण्याची वेळ व्हायची आणि मग म्हातारीचं ढाळं सुटायचं, माणसं ढाळजत बसायची. म्हातारी ढाळजातून बाहेर म्हणजे वाड्यात जायची आणि माणसं आल्यानंतर माणसं ढाळजात बसायची. रात्री 8च्या दरम्यान ढाळजाचा दरवाजा लागला आणि एकदा आतनं आगळ टाकली की वाडा शांत व्हायचा. रातचे 8 वाजेपर्यंत. आता शेतकरी कुटुंब असायचं, त्यामुळं खूप थकवा येऊन काम करून थकून माणसं यायची. रात्री 8 वाजेपर्यंत जेवणं वगैरे होऊन ती झोपायला जायची आणि मग मुख्य दरवाजा लागायचा आणि ते लाकडी दांडा म्हणजे आगळ एकदा टाकली की वाडा शांत व्हायचा. म्हणजे वाड्यातले सगळे सदस्य हे काय व्हायचे, झोपी जायचे आणि वाडा शांत व्हायचा. ही आगळ दरवाजाला लावणं किंवा ती काढणं म्हणजे आमच्यासाठी दिव्य असायचं. आता ही जी आगळ आहे, तो जो काही लाकडी दांडा आहे तो दोन्ही बाजूने छिद्रात टाकल्या जायचा. ती काढणं म्हणजे ह्या लहान मुलांना काय अगदी दिव्य असायचं, ते म्हणजे काढू शकत नव्हते. मुळात ही 6 फुटाची लांब आणि 0.75 फूट रुंद अशी सागवानी आगळ एका भिंतीतल्या देवळीत आरपार जायची. ती आरपार घालून दरवाजा उघडणं किंवा तिच्या तोंडाला असणाऱ्या पितळी वाघाच्या जबड्यातली कडीला हात घालून ती बाहेर ओढणं व समोरच्या भिंतीतल्या देवळीत ढकलणं फारच अवघड गणित होतं. ही आगळ म्हणजे दरवाजाचं पर्यायाने वाड्याचं भरभक्कम संरक्षण कवच होतं. दुपारीही एकदा आगळ टाकली की उन्हाचं सुट्टीचं आम्हाला बाहेर पडायला संधी नसायची. तसाच रात्री त्या आगळीचा आधारही तितकाच वाटायचा. या आगळीचं वर्णन लेखकांनी केलेलं आहे की एकीकडे कुणीकडे तरी सरकून द्यायची ती आगळ भिंतीमध्ये आणि लावायची जर असली तर ती ओढायची आणि दुसरीकडे छिद्रामध्ये अर्धवट टाकून द्यायची, म्हणजे तो दरवाजा संरक्षित राहायचा असा त्याचा अर्थ. आता ते जर काढायचं म्हणलं तर लहान मुलांना ते जमत नव्हतं आणि लहान मुलांना न जमल्यामुळे ते फार दिव्य होतं. एखाद्या वेळेस लहान मुलं जर उन्हामध्ये खेळायला जायचा विचार असेल तर ती आगळ जर आजीने टाकली तर त्या बाहेर जाणं त्यांना दुरापास्त होतं आणि त्या भिंतीतल्या देवळीत ती आगळ ढकलणं हे अवघड गणित होतं, असं वर्णन त्या लेखकांनी केलेलं आहे. तर सुट्टीचं आम्हाला बाहेर पडायला संधी नसायची त्या आगळीमुळं. मात्र रात्री आगळ टाकल्यानंतर तेवढा आधारही वाटायचा. आधारही वाटायचा म्हणजे चोरापासून यांच्यापासून ती संरक्षण ती आगळ आपली करत ती करायची, म्हणजे एवढं आधार त्या आगळीचा होता. भर उन्हात मग आजीला त्रास होऊ न देता तिथं ढालजत पडवीत सोप्यात कुठेही आम्ही बैठे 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 खेळ खेळायचो. आता आजीने जर समजा नकार दिला बाहेर जायसाठी, ती आगळ जर लावलेली असेल तर लेखक म्हणतात आम्ही तिथं ढालजत किंवा पडवीत म्हणजे ढालजाच्या बाजूला सोप्यात कुठेही जिथं सावली वगैरे वाड्यात दिसेल तिथं आम्ही बैठे खेळ खेळायचो. म्हणजे बसल्या बसल्या जे खेळ असतात तर ते खेळ खेळायचो. त्या खेळाचं वर्णन त्यांनी केलं. चिंचोकी आपल्याला माहीत असेल, जे चिंचा असतात त्याच्यामधल्या त्या बिया असतात त्याला चिंचोकी असं म्हणतात. ते काढून वेगवेगळ्या प्रकारच्या आकाराचे चित्र रंगवणे किंवा चिंचोकी खेळणे अशा पद्धतीचं गजगं. आता गजगा हा एक हे आहे काय, गजगा एक फळ आहे, ते वाळलेलं असतं, त्याला काय म्हणतात एक गोटा पण, सागर गोटा पण असा एक नाव आहे, ते तुम्ही पाहिलेलं असेल. ते गजगे खेळायचे, वर फेकायचे. खापराच्या भिंगऱ्या, तर ते भिंगऱ्या म्हणजे गोल फिरवायच्या, खापर म्हणजे काही मडक्याचे तुकडे आहेत तर त्याच्या भिंगऱ्या बनवायच्या. त्याच्यानंतर जिबल्या, चुळचुळ मुंगळा, म्हणजे ते बैठे बैठे हे खेळ होते. भोवरा, गोट्या असले खेळ असायचे. हे खेळ मनोरंजनासाठी लहान मुलांपैकी घेतलेले असतात. याचं वर्णन लेखकांनी केलेलं आहे आणि त्यापासून काहीतरी बौद्धिक वगैरे अशा पद्धतीचा विकास व्हायचा. परंतु आता अशा प्रकारचे खेळ राहिले नाही. बैठे खेळ म्हटलं तर कोणी कॅरम खेळत नाही, कोणी सहसा चेस वगैरे, बुद्धिबळ वगैरे एखाद्या वेळेस खेळलं जातं. पण आता सगळे मोबाईलच्या मागं लागलेले आहेत, कोणी TV पाहत बसतं, म्हणजे त्या याच्यावरून बुद्धीला काही चालना मिळत नाही. म्हणून पूर्वीचे जे काही सिस्टम होतं, पूर्वीची जी काही परंपरा होती खेळायची वगैरे, तर ती विशेष होती असं याच्यातून आपल्याला दिसतं. तर घरी कधी घरातल्या सरपणातली लाकडं काढून विटी दांडू भोवरं बनवीत बसायचं, की आपल्या सृजनशीलतेला वाव म्हणून कधी सरपणातली काही लाकडं काढून त्याच्यामध्ये विटी दांडू बनवणं. विटी आणि दांडू हा एक जुना खेळ होता. भोवरं बनवीत बसायचं. ते भोवरं जे फिरतात, त्याला दोरी गुंडाळलेली असते आणि एकदा फेकलं की ते फिरतं, अशा त्याला भोवऱ्याला बनवणं, अशी कामं ही रिकाम्या वेळेमध्ये लहान मुलं करत होती. भिंगऱ्या बनवताना त्यांना गोल आकार देण्यासाठी दगडावर घासत बसायचं. आता खापराची म्हणजे मडक्याच्या तुकड्याची भिंगरी बनवत असताना त्याला गोल आकार देण्यासाठी लाकडावर घासून घासून त्याला काय केलं जायचं, गोल आकार द्यायचं, त्याला घासत बसायचं. मधनंच हुकी आली की पाटी काळी कुळकुळीत व्हावी म्हणून खापरानं घासायची.
आणि त्यावेळेस आपल्याकडं असं जसं वही पेन वगैरे होतं, त्यावेळेस आता काही असं वही पेन वगैरे नव्हतं. त्यावेळेस पाट्या होत्या आणि त्या पाट्या जास्तीच्या काळ्या व्हाव्यात म्हणून त्याला खापराने कुळकुळीत होऊन घासायचं. अशा पद्धतीच्या कामं त्या काळी लहान याच्यामध्ये होती. आणि हा याच्यामध्ये इथपर्यंत वर्णन कोणी केलेलं आहे? आपल्या लेखकांनी केलेलं आहे. यानंतरचा पाठ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आत्तापर्यंत फक्त एकच लक्षात ठेवायचं की आपण जे पाहिलं त्याच्यामध्ये ढाळच म्हणजे त्या मुख्य दरवाजामध्ये अलीकडं सुटलेली मोकळी जागा, तिथं आजीचं दुपारचं काम काय काय चालायचं, वाकळं शिवणं म्हणजे गोधडी शिवणं, त्यानंतर सगळ्या गावच्या ज्या बातम्या यायच्या त्या बातमीवर चर्चा होणं, त्याच्यानंतर मुलांना जर बाहेर नाही जाऊ दिलं तर मुलं कुठल्या प्रकारची बैठक खेळ खेळायची, कुठल्या प्रकारच्या नवीन वस्तू बनवायची, या संदर्भाची माहिती लेखकांनी याच्यामध्ये दिलेली आहे. आणि अशाच प्रकारची माहिती आपल्याला पुढेही या पाठात लेखक जी वर्णन करणार आहे तर ते आहे. आता मला एक म्हणायचं की इथं आपण सगळे ग्रामीण याच्यामधली भाषा आहे, काही शब्द काही हे जर नाही कळाले तर त्या कमेंटमध्ये आयुष्य आम्हाला कळवा, त्याचं शंकेचं निरसन आपण शक्यतो करू. आणि पुन्हा एकदा विनंती की आपण या ॲपला सबस्क्राईब करा आणि ताबडतोब प्रवेश घ्या आणि घरी बसल्या बसल्या आपल्याला आपली गुणवत्ता वाढवा, एवढीच नम्र विनंती बोलून आपण नेक्स्ट पिरियडमध्ये भेटूया. धन्यवाद.